नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. <clears throat> तर आज मकर संक्रांती आहे, तर मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि शाळा आहे मुलांची, गायू पिलू आत आहेत. तर आज आपली मकर संक्रांती आहे, पोळ्या बिळ्या करत असताना. आणि काल मी खूप वाईट वाटतंय कारण <clears throat> राजश्रीबद्दल खूप मला बघून मी तरी पण तिथं तुम्हाला कळून किती कंट्रोल केलं तरी तुमच्या पुढं गेलं, चला रडली. कारण काल ओवसाचं म्हणजे आपलं ती सण आहे लेडीजचं, त्यावेळी तिला खूप आवडायचं राजश्रीला. आणि आज तुम्हाला मी साडी घालण्याचं पण रिझन सांगते, सगळं संपव सांगते, हे व्हिडिओ बघा कधी काय काय साडीचा व्हिडिओ टाकणार आहे. तर सगळ्यांनी आज पुरणपोळी करा, खावा. कुठनं सा स्टार्ट करू मला काय काय समजेना झाले. तर राजश्री असते का नाही तर काय नाही वाईट वाटलंच नसतं. तर तिकडं असली ना मला सगळं सांगितलं असतं, ताई मी आज ही केलं ती केलं. एक वेळ नुसतं ती ह्याला गेली होती, वट वट पौर्णिमेला गेली होती, तर तिथनं सांगत होती, ताई मी कदा चालले, ताई मी पाचच येडा घातला, मला कळतच नव्हतं किती घालायचं. परत तिथं समजवलं मला, मी ही साडी घातलेली, ताई मी चालले, मी लिपस्टिक लावली आणि ताई मी अशी नटली, सगळं सांगत होती. तर आज ती नाही. आणि ओवसा म्हणजे लई आठवण येते तिला, सजण्याची लई आवड तिला, तिचं बघताय ना फोटो किती म्हणजे तिचं सजण्याचंच खूप वेगळं होतं. तर चला आज मी पण बघते पोळ्या बिळ्या करायचं काय नाही. आणि सर्व खुश आनंदी राहा. तर आज साडीचा व्हिडिओ मी कधी काढलेला, तुम्ही हा व्हिडिओ एक बार बघा. चला हा व्हिडिओ बघा.
पूरा आगे से लेकर चुप रहा चुप रहा. वो जोशी मैडम का पूरा बना के दिया था. ए हाय करो, चलो जल्दी, शूटिंग चल रही है. ए चलो आप भी आ जाओ. घर में चावल पीले बनाना आ जाकर. वाव वाव, काय सुंदर दिसताय. चलो.
देखो कैसे कर रहा है, देखो चुप रहा है, देखो हमारा सोनू देखो नीचे कैसे चुप रहा है, देखो ये देखो.
आप लोग ना ये मत सोचना कि आपके सर्टिफिकेट में अगस्त का है तो हम मई और अप्रैल में कैसे चले जाएं. कोई बात नहीं, अप्रैल और मई में आपका असली बर्थडे आता है, प्लीज आ जाइए. अगर आप लोग के सर्टिफिकेट में अप्रैल मई का है तो <laughs> वेरी गुड. केक काटने में किसको आलस आता है? सबको फोटोज मिलेंगे, ये श्योरली मैं दे रही हूँ, इसीलिए आ जाओ.
Happy birthday. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless
बघितलं असेल आता तो व्हिडिओ, सगळ्यात पिवळ्या पिवळ्या साड्या दिसल्या असतील है ना. तर ही फौजीताईंनी माझ्या ओळखलं असेल व्हिडिओ बघून की ही काय आहे. तरी फॅमिली वेलफेअर सेंटर आहे आणि हा हॉल फॅमिली वेलफेअर सेंटरचा नव्हता. जो हॉल कुठं होता, आपण खेळायचो, गायला घेऊन मी खेळायचे व्हिडिओ यायचं का, तिथं मोठे हॉल तिथं होतं फॅमिली वेलफेअर सेंटरचं. पण इथं ह्याच्यासाठी ठरलं की त्या फॅमिली वेलफेअर सेंटरमध्ये खूप काय बनाय कामं चाललेलं आणि अचानकच फॅमिली वेलफेअर सेंटर, कारण मुलांची परीक्षा आलेली, त्यामुळं ते त्या दिवशी डिसाईड झाली अचानक. त्यामुळं ती सगळी फॅमिली फॅमिली वेलफेअर सेंटर इकडं ठेवली. ही जी हॉल आहे ही नाही, खूप मोठं होतं खूप आणि खूप फॅमिली पण ह्यात सुट्टी पण गेली, लय असते बरं का लय. आणि त्यासाठी ह्या हॉलमध्ये आणि सोनू ह्याच्यासाठी आला होता. सोनूला ई सी रायटिंगमध्ये फर्स्ट नंबर आलेला आणि पहिलंच मला सांगितलेलं, मॅडम तुमच्या मुलाला घेऊन या म्हणून. पिलूला घरी सोडलेलं पप्पांपाशी आणि अभ्यास करत होते आणि सोनूला मी घेऊन गेली होती. फर्स्ट नंबर आला आहे, ग्रुपमध्ये पण आलेला त्याचं म्हणजे नाव मला व्हॉट्सअपला पाठवलेलं. बघ खेळते कसं चेकाळते घायू. तर का नाही मी काय केलं, तर त्याला हे करायला गेली, सोनूला घेऊन गेली, जसंच जबरदस्ती खेळत होता. तर त्याचा नंबर तिथं बघितलं नाही आणि तिसऱ्या नंबरचं त्याला गिफ्ट दिलं सोनूला. तर असू दे म्हणून घेऊन गेली. आणि सगळ्यांची पिवळ्या साडी ह्याच्यासाठी प्रत्येक महिन्याला आपल्याला हे द्यायचे, काय द्यायचे कलर डिसाईड. ह्या महिन्याला गुलाबी, लाल, रेड, पिंक, व्हाईट, येलो सगळे कलर द्यायचे. त्यासाठी हा कलर. पुढचा व्हिडिओ बघा, हा खूप महत्त्वाचा आहे. हा राजश्री बोलल्यानंतर ही साडी घातलेली मी. पुढचा व्हिडिओ बघा.
धन्यवाद मैम.
आता तुम्ही केक कापताना बघितला आणि मी कधी उपवास वगैरे हे फास्ट वगैरे करत नाही, तर इथं माझा उपवास आहे आणि वाढदिवस. राजश्री आपले जून महिन्यामध्ये गेले आणि मई महिन्यामध्ये माझा वाढदिवस. तर मई आणि एप्रिल महिन्यामध्ये किती स्त्रिया असतात युनिटमध्ये त्या जम्मूच्या, असं होतं किती मई आणि जूनमध्ये ज्याचा पण वाढदिवस आहे त्यांनी स्टेजवर यायचं आणि ती केक कापायचं होतं. तर मी जात नव्हती, तर मला म्हटले मॅडम डॉक्युमेंट आपले आपोआप ते असतात ना, मग मला इन्व्हाइट होतच होतं. मी राजश्रीबद्दल खूप आजारी होती, मी जात नव्हती. तर राजश्री तेव्हा ठीक होऊन आलेली, ॲडमिट होऊन आणि घरी येऊन व्हिडिओ बनवला होता का नाही, त्यावेळेची गोष्ट आहे. राजश्री म्हणली ताई तू साडी घाल, तुझ्यापाशी पिवळी कलर ह्याच्यावरचा ब्लाऊज राजश्रीने शिवलेला आहे, तुम्हाला कधी दाखवीन पण का नाही.
बसत नाही, उंचीला कमी आहे. राजश्रीनं शिवलेला हे ब्लाऊज मी शिकायला आणलेलं त्यावेळी, तर बसत नाही. तर म्हणली राजश्री तू जा, मला बरं वाटतंय. तर मी ही साडी घालून गेली, बस क्लेचर लावलेला, वन साईड कपडे ही घातलेला. तर राजश्री म्हणली ती खूप सुंदर दिसते माझी बहीण. माझा डीपीला फोटो ठेवलेला ह्याच्या ह्या साडीवर मी काढून पाठवलेला. तर मी घालून गेली होती. दोन हजार बावीसचा हा व्हिडिओ आहे, मईमधला, मई महिन्यातला. आणि राजश्रीनं बघितलेला. तर राजश्री म्हणली होती मी घालून जा, मी घातला. आणि राजश्रीसाठी मी उपवास पकडला होता, फास्ट होता माझा. तर मी केक खाल्ला नाही, केक खाल्ला नाही. मग सर्वांनी तिथं खाल्लं एकमेकाला चारून. मी त्यामुळं स्टेजवर थांबलेली. आणि त्याच्यानंतर बघा पुढं काय आहे हे नक्की सांगते तुम्हाला, समजून सांगायला लागतं ना, कारण काय समजणार नाही, कारण बोलली नाही ना मी जादा त्यात. आणि दुसरी गोष्ट सोनूचा पण त्यात मी गिफ्ट चेंज झाला सोनूचा. सोनूचा काय झालेला, वन नंबर, एक नंबर होता इसे रायटिंगमध्ये. सोनूला किती नंबर भेटला, तीन नंबरचा गिफ्ट. मी म्हणलं मला तर मॅसेज ती दिलेलं ना, तुझा नंबर आलेला पण दाखवलेला आहे. मग लिस्ट मिळते, लिस्टवर गेलं, मग सगळ्यांचे हिथं तिथं झालेली. जी बाईनी जी पकडून त्या मॅडमला देत होते ना, त्यांनी गिफ्ट म्हणजे असं उचललं ना असंच दिलेलं. मग त्यामुळं मी जाऊन लिस्टमध्ये नाव बघितलं, सोनूचा फर्स्ट नंबरला आहे. मग तिथनं मी तो गिफ्ट घेतला, म्हणलं ही तर चुकीचं झालंय. मग तिथल्या तिथे डिस्कस होतं आणि कुणापाशी एक नंबरचा गेला आहे, कुणापाशी दोन नंबर आहे, ती सगळे एकमेकाला बघून देते. तर सोनूचा परत एक नंबरचा भेटलेला. तर सोनूला इसे रायटिंगमध्ये फर्स्ट नंबर आला होता सोनू. तर चला पुढचा व्हिडिओ बघा.
इथं उभा राहा, इथं खा. हॅलोजन सिद्धू.
सर, मराठा कंपनी, मराठा यूनिट के सामने हमने जो बने हैं क्या आप लोग? हाँ, उधर हाँ.
आम तो बहुत है हाथी तो
खूब बड़े हाथी खूब, हाँ.
दादू हाय करो.
पानी है, नहीं तो नींबू पानी.
हा, हसा हसा, काय नाही, हसा. हम्म.
मंदिर.
हम्म. बॅटरी लो हो गई है. हाँ.
सोनूचा तिसरा नंबर दाखवत होता. मग ते खाली तोंड त्याचं त्याला मला मला कळत नव्हतं की सोनू का खाली, हा चिल्लाती रहते ना मैं डांटती हूँ. मग मला कळत नव्हतं की सोनू का खाली तोंड घालतोय, मला वाटतंय लाजतंय बाळ. परत त्यानं असं दाखवलं, ते व्हिडिओ मी बघते, व्हिडिओमध्ये काय बोलले नाही, ॲक्शन नाही. मी म्हटलं तिसरा नंबर कसा दाखवतो व्हिडिओमध्ये. परत व्हिडिओ तिथं बंद केला, त्याला विचारलं बाळा काय झालंय, तर म्हटलं मम्मी मुझे थर्ड प्राईज क्यों मिला, मेरा थर्ड नाही आहे नंबर. मी पण म्हटलं मग भेटलो, त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं हे सगळं केलं. हां, हाय हाय हां, जाओ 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 दीदी के पास जाओ. मग ती त्याचा फर्स्ट नंबर नव्हता म्हणून तो तिसरा नंबर दिलाय म्हणून तो तसा करत होता. मग बाहेर गेलो, बाहेरचा पण व्हिडिओ बघा. आम्ही सगळे खायला लागलेत आणि बाहेर काय चाललेलं ते पण नक्की बघा. सगळे एन्जॉय करायला लागलेत, सगळ्या मॅडमला मॅडम घेऊन हसत बोलत सगळ्या खेळ. आणि मागच्या मॅ लेडीज सगळे आहेत माझ्या मागं बसलेले आहेत आणि सर्व खायला एन्जॉय करतात. मी नुसतं राजश्रीचं माझ्या डोक्यात होतं, नुसतं राजश्रीचं डोक्यात होतं आणि तो व्हिडिओ तिच्यासाठीच काढलेला. असं असं आहे, मला काय माहीत असं होणार आहे. आणि इथं ह्यो व्हिडिओ तिच्याबद्दलचा खूप जपून ठेवलेला हा व्हिडिओ आहे, कारण तिला सगळं ह्या व्हिडिओला सोडलेले क्लिप आहे तिच्याकडं. पण हे कधी कोणी सांगणार नाही तुम्हाला, कधी काय कोणी सांगणार नाही, सगळे लपवून ठेवणारे आहेत माहिती करायचं. ही आठवण काढत जायचं मला. तुम्ही बघितलं ना, सगळेजण करायला लागलेत नाश्ता, कारण वेलफेअर संपल्यानंतर एकामेका फॅमिलीला असं चहा पाणी वगैरे असतं, त्यामुळं ती करायला लागलेत. मी आपलं उपवास राजश्रीसाठी धरलेला, मी उपवास वगैरे काही करत नाही, मी देवाला करत नव्हती, फक्त माझ्या देवा माझ्या बहिणीला व्यवस्थित कर, तुला मी जी काय आहे. बिना चपलीच पण वैष्णवी मातेला गेली होती. हा व्हिडिओ ती तिनं बघितलेला आहे, माझा फोटो व्हिडिओ माझा फोटो ठेवलेला डी पीला, माझी ताई सुंदर आहे, माझी ताई हिरोईन आहे अशी म्हणायची. तर आज बोलणार नवं तुझ्याबद्दल सांगणार मी कोण आहे. तर चला, ही राजश्रीची आठवण आहे. आता व्हिडिओ मला खूप दिवसापासून साक टाकायचं होतं, तर हा माझ्या वाढदिवसाचा, म्हणजे राजश्री मी जात नव्हती, लई वेलफेअर सेंटर मी कॅन्सल केले, आत्तापर्यंत मी गेली नव्हती जम्मूमध्ये, एक दिवस नव्हती गेली. एक जेव्हा गेली तुम्हाला टाकलं, मी कधीच अटेंड केलं नव्हतं ते. त्याला काय नाही, अशा वंसाचे आपल्या स्त्रियाचं असतं ना सणसूद, तर आठवण येते. माझ्या बहीण तर काल ताईनी पण सांगितलं, फोन करून काय आल्या, व्हॉट्सअपला मेसेज टाकलं रडू नकोस. परत काही ताईंनी कमेंटमध्ये टाकले की ताई हा दुःख मला माहीत आहे, माझे भाव गेले, माझे दोन दोन भाऊ, बाप गेला, तर माझा एक भाऊ गेला आहे, मला माहीत आहे हा दुःख काय आहे ताई, असं म्हणून कमेंट आले. त्यांचे पण कमेंट वाचून खूप वाईट वाटलं, मन लय रडतं, पण सांगायचं कुणाला आपण, आहे का नाही. असं सणसुद्धा आलं की आपलं असतं, पण बहीण सगळी सांगत असतं असायची. तर काळजी घ्या, मी जास्त टाईम घेत नाही. तर बघा, ज्यादा नटलेली तर नव्हती, सगळी बघताय किती सजून धजून गेली, फक्त मनात नुसतं राजश्री बद्दल होतं, माझी बहीण काय करते, मी कधी जाऊ. तर गेलेली मी. त्याच्यानंतर माझ्या माझ्यावर आरोप लागला, बघितलेलं आहे तुम्ही. तर मी गेली, त्याच्यानंतर जूनमध्ये आली ना मी, ह्या मईमधला आहे व्हिडिओ माझा, आणि बावीस दोन हजार बावीस, आणि मी जूनमध्ये आली आणि माझ्यावर आरोप आला, तू नाही बे, आता आता म्हणजे राजश्रीला मी हे केलं आहे म्हणून तर झाला. ती पण चांगल्यासाठीच आहे. जी पण करतं देव चांगल्यासाठीच करतं आहे का नाही? तर ती एक मला शिकवण आहे, शिकवण देऊन गेली, खूप काय सांगत होती. तर ती शिकवणच आहे म्हणायचं. माझ्यासाठी दिशा खोलत हे चांगल्यासाठीच होतं म्हणायचं आणि गप बसायचं. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा आणि आनंदीने साजरी करा. तर काळजी घ्या. भेटते पुढच्या वेळी. धन्यवाद.